नमस्कार गावल्यानो, कसे काय, मजेत ना? तर बऱ्याच दिवसांनी आज मोठो व्हिडिओ करतोय. सगळ्यात आधी आपल्या या चॅनलवरती तुमचं स्वागत असा. तर आज करूची हा निरफणसाची भाजी. आमच्या पाड्यातला निरफणसाक ना निरफणस लागली आहेत. यातलो एक जून फणस झालेलो तो काढून आणलोय. निरफणसाक ना मोठी मागणी असता, कारण त्याची भाजी एकदम टेस्टी लागता. गणपतीक ना ह्याची भाजी हमखास केली जाता. चला तर मग कशी भाजी बनवते ती बघूया. आजची भाजी बाय बनवतला. चला तर मग सगळ्यात आधी तो स्वच्छ धुवून घ्यायचो आणि त्याची वरची साला काढून घ्यायची आणि भुतुरलो पाव असताना तो पण कापून टाकायचो. मग गॅसवर ठेवल्यान टोप, त्यात टाकल्यान तेल, त्या गरम झाल्यावर त्याच्यात टाकल्यान कांदो, मिरची आणि कढीपत्तो आणि थोडा परतून घेतल्यान. मग त्यात हळद टाकल्यान आणि नंतर चवीपुरता मीठ टाकून त्या परतून घेतल्यान. मग त्यात टाकायची भाजी. मग ती चांगली परतून घेतल्यान. मग त्यात थोडं पाणी टाकायचं आणि झाकण मारून वाफेवर शिजूक ठेवायची. बाहेर मस्त की पाऊस पडत होतो. तो फणस जून असलो ना तर भाजी लगेच शिजता. मग ती चांगली परतून घेतली आणि त्याच्यात ओला खोबरा टाकल्या. भाजीचो वास अख्ख्या घरभर पसरलेलो, मस्त वास येत होतो. तर आपली भाजी झाली आहे तयार. चला तर मग भाजी आणि भाकरी खाऊन घेऊया. तुम्ही पण यावा. तुम्ही खातास की नाही निरफणसाची भाजी, नक्की कमेंट करून माका सांगा. आणि तुम्ही पण निरफणसाची भाजी कशी बनवतास ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.